ग्रामस्थांनी निधीच्या हिशोबाची मागणी देण्यास टाळाटाळ केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी खुर्च्या आपटून निषेध केलाय. भवाडा हे तालुक्यातील सर्वात मोठी असलेली ग्रामपंचायत आहे. यामध्ये तेरा गावे आठ पाड्यांचा समावेश होतो. एकोणावीस ऑगस्ट रोजी होणारी ग्रामसभा तहकूब झाल्याने सव्वीस ऑगस्ट रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामस्थांनी पंधरावा वित्त आयोग, ग्राम विकास निधी, पेसा निधी या निधीतून गावोगावी कोणत्या बाबींवर खर्च झाला याबाबत प्रश्न उपस्थित करत ग्रामसेवकांनी ग्रामसभेत वाचन करावे अशी विचारणा केली असता गेल्या तीन वर्षात चार ते पाच ग्रामसेवक बदलून गेले, त्यामुळे दप्तर उपलब्ध नसल्याचं सांगितले असता ग्रामस्थांमध्ये निधीबाबत शंका निर्माण झाली. ग्रामसेवक व सरपंच यांना धारेवर धरत जमलेल्या ग्रामस्थांनी बसलेल्या रिकाम्या खुर्च्यांची तोडफोड करीत सभागृहात आपटल्याने एकच गोंधळ उडाला. जमलेल्या ग्रामस्थांनी खुर्च्यांवर संताप व्यक्त करीत रोषाला वाट मोकळी करून दिली आहे. दरम्यान ग्रामपंचायत अधिकारी मनोहर गायकवाड यांनी सांगितले की गाव पातळीवरील आपापसातील असलेला वाद ग्रामसभेत उफाळून आलाय. यामध्ये ग्रामपंचायतीच्या पन्नास प्लास्टिक खुर्च्यांची तोडफोड करीत नुकसान केलंय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
माहितीच नाही ना, हिशोब देता येत नाही, मग कशाला घेतलास?
माणसं नाही, चालू रेकॉर्ड आहे.
हा, चालू कोणता तुझ्या ते पूर्ण दप्तर दिला असेल ना तुझ्याकडं, पूर्ण हिशोब करून तुझ्याकडे दप्तर ते दिला असेल ना, ते त्याच्यामुळे तू झोकारलंस ना,
त्याच्यामुळे मला बाकीचं हिशोब देता येत नाही.
मग कसं काय नाही देता येत? हिशोब हिशोब जुनापासून द्या, तुम्हाला माहित असेल पूर्ण हिशोब करून तुमच्याकडे ते दप्तर दिला. हा, मग कोणाला माहिती का? ते लोकांना माहित आहे.
नाही, तो नाही विषय, आम्ही तसं नाही म्हणत, आम्ही तसं सांगतच नाही ना तुम्हाला.
हा, आणि मग तसंच झालं ना भाऊसाहेब, तुम्हाला तेच नाही माहित.
तुम्हाला प्रत्येक एक एक रुपयाचा हिशोब भेटेल, पण मग सध्या सध्या जो आहे तो जेवढा प्रोसिजर आहे तेवढा तर देतोय ना. मागील सभेत इतिवृत्त वाचून दाखवतोय ना तुम्हाला. हा? तीन वर्षाचा पूर्ण तुम्हाला हिशोब द्यायचा, पुढे आम्ही एक रुपया खर्च करणार नाही. बस सगळ्यांचा सगळ्या सगळ्याचा खर्च, सगळ्याचा हिशोब भेटेल, फक्त सगळ्याचा हिशोब भेटेल, एक एक रुपयाचा हिशोब भेटेल, एक रुपया सुद्धा इकडे तिकडे झालेला नाही. सगळं सगळं हा ना, सगळ्यांना भेटेल. पण मग आता लवकर आलाय ना.
मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही जरा, तुम्ही ऐकून घ्या.
अरे साहेब, तीन कोटी रुपये खर्च झालाय. बाबा ऐका, तुम्ही तुम्ही ऐकून घ्या. तीन कोटी रुपये खर्च झालाय, बरोबर. तो आम्हाला हिशोब लागतो. त्यात तुम्हाला माहित असेल तर तुम्ही द्यावा, तुम्हाला असं माहित नसेल तर तुम्ही खाली बसावा, बरोबर. वाद घालायचा नाही. आम्हाला हिशोबच लागतो. हिशोब दिला आम्ही शांत राहणार. हिशोब देते, पण आम्हाला यादीनुसार पाहिजे.
ए राजू, ए राजू, ए सांग रे राजू.
वाचन करून द्या.